नमस्कार, Dhanashri Kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना हिरव्या मिरचीची सुकट करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी ना सुकट घेतली आहे, पण निवडायची आहे ती चांगली. इथे एक भांडं ठेवलं आहे. आधी आपण सुकट आहे ना गरम करून घेऊया. सुकट आहे ना भाजून घ्यायची, अगदी तीन चार मिनिटात भाजायची, एकदम अशी ती लालसर नाही करायची. सुकट गरम होते तोपर्यंत मी तुम्हाला इथे मी काय काय घेतले दाखवते. दोन मोठे कांदे घेतलेत, एक टोमॅटो घेतलाय, लसणाच्या पाकळ्या आहेत, लसणाच्या पाकळ्या जरा जास्त घ्यायच्या, आणि मी चार हिरव्या मिरच्या घेतल्यात, कोकम घेतलंय आणि कोथिंबीर घेतली आहे. इथे ना छान धूर पण यायला लागलाय आणि सुकट आहे ना आपली वास स्मेल पण यायला लागलाय असा छान. तर इथे मी ना गॅस बंद करते आणि आपण आहे ना एका ताटात काढून घेऊया. ह्याच्यातच आहे ना थोडं तेल टाकायचंय, तेच भांडं घेतलंय मी. हिरव्या मिरच्या आणि लसूण हे पण भाजून घेऊया. इथे ना गॅस बंद करूया. मिरची आणि लसूण छान भाजले गेले. ह्याच्यातच आहे ना मी जिरं पण टाकणार आहे. गॅस बंद केल्यावरच जिरं टाकायचंय. बघू शकता जिरं पण छान भाजलं गेलंय त्या तेलामध्ये. हे ना गार करून घ्यायचंय आणि गार झालं ना की मी हे कुटून घेणार आहे, मिक्सरला नाही लावणार आहे. तुमच्याकडे दगडी खलबत्ता वगैरे असेल ना तर त्याच्यात कुटलं तरी चालेल. आपण आहे ना याच भांड्यात फोडणी देणार आहे. त्याच्यात आहे ना थोडं मीठ टाकायचंय. मीठ टाकलं ना की छान कुटलं जातं ते. इथे ना एक पळी तेल टाकलंय. आपण कढीपत्ता आहे थोडा टाकून घेऊया, कांदा टाकून घेऊया. कांदा ना चांगला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा ना लाल होतोय तर आपण हा मसाला केलाय ना हा पण टाकून घेऊया. हे छान आहे ना मिक्स करून घेऊया. कांदा पण आपला ना छान भाजला गेलाय. आता आपण टोमॅटो टाकून घेऊया. इथे चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आपण कुटताना पण थोडं मीठ टाकलेलं आहे तर त्यानुसार मीठ टाका. त्याचबरोबर इथे हळद आहे ही टाकते मी, एक अर्धा चमचा टाकायची. जिरा पावडर आहे एक अर्धा चमचा टाकते आणि थोडी धना पावडर आहे. एक छान मिक्स करून घेऊया. याच्यात आहे ना थोडी कोथिंबीर टाकूया.
एक दोन मिनटं ना हे शिजवून घेऊया. आपण हे झाकण ठेवून एक दोन मिनटं मी ठेवून घेतलेलं. आता ह्याच्यात आहे ना आपण ही सुकट टाकून घेऊया. मी ह्याच्यात आहे ना थोडं पाणी टाकलेलं. इथे ना कोकमाची मी तीन फोडी घेतल्यात, तर त्या टाकून घेऊया आपण. हे मिक्स करून घेतलंय. आता ना झाकण ठेवून आहे ना दोन तीन मिनटं आपण हे जरा शिजवून घेऊया. इथे ना दोन मिनटं झाली आहेत. इथे सुकट आहे ना आपली छान झालेली आहे. थोडी कोथिंबीर टाकूया. ना गॅस बंद करून टाकते मी. नक्की करून बघा, चवीला खूप छान होते. भाकरी चपाती तुम्ही कशाबरोबर खाऊ शकता किंवा फुलके वगैरे केले तरी पण खूप छान लागतं. तर नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा मला तुम्हाला कशी वाटली. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.